नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा आता आपले गणपती बाप्पा त्यांच्या गावाला गेले तर कसं घर एकदम सुनसुन झालंय. रोज सकाळ सकाळ गणपती बाप्पांची आरती करायची सवय लागलेली आता नऊ दहा दिवस, आणि सकाळ सकाळ आवरायचं, गणपती बाप्पांची आरती करायची, खिरापत करायची, त्यांना नैवेद्य करायचं, अशी सकाळ सकाळ लवकर उठून घाई गडबड चालू राहती. तर आज घर एकदम शांत शांत. तर मुलं पण काही म्हणा ना मम्मी आरती करायची आवर हे ते काहीच गोंधळ नाही, एकदम शांत शांत वातावरण झालंय घरामध्ये, काय काहीतरी हरवले असं वाटतंय. तर बघा आता हे काल गणपती बाप्पांचं विसर्जन विसर्जन झालंय, तर हा मखर पण काढायचा आहे. तर विसर्जन झाल्यानंतर तसंच ठेवायचं असतं एक दिवस, आणि दुसऱ्या दिवशी काय असेल ते उचलायचं असतं, काढायचं असतं. तर मी हे तसंच ठेवलं होतं, दिवा पण तिथंच होता. तर दिवा विजलाय आता, तेल संपलंय त्याच्यामधलं. तर आता हे मखर सगळं काढायचंय आणि जे डेकोरेशनचं जे सामान आहे ना ते सुद्धा जिथल्या तिथं ठेवून द्यायचं आहे आज. तर आता मुलगा, मोठा मुलगा आहे, मोठा मुलगा मी आता हे काढतोय. फौजी साहेब गेलेत ड्युटीवर, तर आता दोघंच आहेत काढायला, दोघंच काढतो आणि ठेवून देतो. तर काही नाही, पण आता नवरात्र आलेच आहे, तर नवरात्रातसुद्धा मी इथं मस्त डेकोरेशन करणार आहे आणि इथंच घट बसवणार आहे. तर इथं हॉलमध्ये एकदम मस्त वाटन, तर वेगळं थोडंसं डेकोरेशन करण म्हणलं ह्यावेळेस काहीतरी, तर छान वाटन. म्हणजे परत आपले गणपती बाप्पा जसे बसले होते दहा दिवस एकदम छान प्रसन्न वाटत होतं घरामध्ये, तर तसं वाटन नऊ दहा दिवस नऊ दिवस. तर इथंच मी आता घटस्थापना करणार आहे ह्या जागेवरती. ईशान्य कोपरा इकडला ना आणि पूर्व ईशान्य कोपरा आहे, त्याच्यामुळे इथं बसवायला काही हरकत नाही, कारण मंदिर आहे ना आपलं देवांचं, तर तिथं घट बसवायला थोडीशी अडचणच होती, कारण किचनमध्येच आहे ना ते, त्यामुळं असं म्हणलं थोडंसं मोकळ्याच्या तिथंच बसून मी घट आता. तर चला आता पटपट मी एवढं डेकोरेशन काढून घेते, बाकीचं काम पण आवरायचं, त्यानंतर ते समया कलश हे ते देवाचं सगळं सामान घासून व्यवस्थित ठेवून पण द्यायचे. तर ते पण मी एक साईडलाच ठेवलं आहे काल, कारण गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं तर खूप घाई गडबड होती, त्यानंतर बाकीचं उरलेलं दुपारचं काम, तर त्यामुळे मी ते भांडे थोडे साईडलाच ठेवले, ते निवांत घासावं लागतात आपले समयान ते ना, तर ते मग थोडंसं मी म्हणलं उद्या घाशीन. तर बाकीचं सगळं आवरायचं आहे आज. तर चला पटपट आवरून घेते आता. सागर चल रे बाबा. तर गणपती विसर्जनाचा काल जो मी व्हिडिओ अपलोड केला होता ना, तर त्या व्हिडिओला खूप छान छान कमेंट होत्या ताई मावशींच्या, माझ्या मैत्रिणींच्या. पण दोन तीन अशा कमेंट होते की तुम्ही गणपती बाप्पांना खालीच ठेवलं, पाट पाटावर नाही ठेवलं. तर ताई कसं आहे ना, माझ्याकडं पाट होते पण ते पूजेसाठी नेले होते पाठीमागं एका ताईंनी, आणि त्यामुळं चौरंग होता आणि चौरंग खूप मोठा होता, त्यामुळं आम्ही चौरंग नाही घेतला, मग हातातच घेतला माझ्या भावानी गणपती बाप्पा. आणि तिथं आरतीच्या वेळेस मी तांदूळ नेले होते बरोबर, तांदूळ खाली पसरवले होते, त्यानंतर तांदळावरतीच मी गणपती बाप्पांना ठेवलं होतं आणि मग आम्ही आरती केली होती. आणि एक दोन ताईच्या कमेंट अशा होत्या की तुम्ही गणपती बाप्पांना पाण्यामध्ये वरतून टाकलं तर ताई आमच्या गावाकडं तर मोठ्या विहिरीमध्ये वरतूनच टाकून देतात, खाली काही जायची सोय नसते. आणि इकडं सिटीमध्ये काही विहीर नाही, मोठं तळं नसतं गणपती बाप्पा विसर्जन करण्यासाठी. तर त्यांनी असं छोटंसं तळं बनवलं होतं गणपती बाप्पा विसर्जन करण्यासाठी ना, तर आम्ही पण मग तिथंच विसर्जन करण्यासाठी गेलो होतो. तर तिथे ना असं म्हणजे लहानाले छोटाले मुलं होते ना, त्याच्यामुळे त्याच्या सेफ्टीने त्यांनी साईडने असं ताडपत्री कागद वगैरे लावलेला होता. त्यामुळं पाण्यामध्ये गणपती बाप्पा अलगद असे सोडता येत नव्हते, वरतूनच आपल्याला गणपती बाप्पांना विसर्जन करावं लागत होतं. त्यामुळं असं वरतूनच आम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केलं होतं. तरी पण पूजेमध्ये काही चूक भूल झाली असेल गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये तर आपण माफी तर मागतच असतो. तर जे चुकलं असेल ते माझं, जे बरोबर असेल ते गणपती बाप्पाचं. आपण देवाची पूजा अर्चा करतो ना तर ती भक्तिभावाने मनापासून करणं महत्त्वाचं आहे. मनीभाव तिथं देव असं म्हणतात ना, तर आपण काय करतो काय करत नाही याला महत्त्व नाही, फक्त आपण मनापासून करणं, भक्तिभावाने करणं महत्त्वाचं आहे. तर देव आपल्याला कधीच सजा देत नसतो, देवाचे आपण कच्चे बच्चे येतं, त्यामुळं आपल्याला देव कधीच सजा देत नसतो. तर आपले गणपती बाप्पा तर विघ्न हरतायत, आपले सगळे जे विघ्न आहेत, संकट आहेत ते हरवून घेतो असतो गणपती बाप्पा. त्यामुळं आपण भक्तिभावाने पूजा अर्चा करणं महत्त्वाचं असतं फक्त. तर आम्ही सुद्धा भक्तिभावाने गणपती बाप्पांची दहा दिवस सेवा केली आणि गणपती बाप्पांचं विसर्जन केलं. आता हे डेकोरेशन करायच्या वेळेस काहीच वाटत नाही, आपण कपाटातून जे सामान आहे डेकोरेशनचं ते काढतो आणि डेकोरेशन करतो, पण जेव्हा ते काढायचं ना त्यावेळेस <laughs> नाकी नवे येतात पार. तर मोठा मुलगा आणि मी हे डेकोरेशन काढत होतो. तर जिथल्या तिथं सगळे फुलं, माळा, त्यानंतर कपडे सगळं जिथल्या तिथं घड्या घालून सगळं व्यवस्थित ठेवून द्यायचं होतं. तर मोठा मुलगा मीच काढत होते, हे छोटा मुलगा अभ्यास करत होता आणि फौजी साहेब ड्युटीवर गेले होते. डेकोरेशनच्या वेळेस आहे ना टिपॉय होता माझ्याकडे, टेबल छोटासा, तर त्याच्यावर आरती करायला छो असं खाली होतं एकदम. त्यामुळे फौजी साहेबांनी त्यांचे असे जे मोठाले म्हणजे पेट्या आहेत ना फौजमधल्या, त्या एका एक दोन ठेवल्या होत्या, त्याच्यावरती असा म्हणजे प्लाय मांडला होता मोठा आणि त्याच्यावरती आम्ही गणपती बाप्पा बसवले होते. म्हणजे आरती करायच्या वेळेस उभं राहायला तिथं म्हणजे बरं पडतं. तर आज सकाळ सकाळ म्हणलं हा मखर काढून घ्यावा आणि सोफा इकडं सरकून सेट करून द्यावा, म्हणजे बाकीच्या कामाला मोकळी होते. तर आता आहेत ना दोन तीन दिवस इतके काम आहेत ना, तर तृतीयाच्या दिवशी आमचे पित्र येतं, सासू सासऱ्यांना जेव घालावं लागतं तृतीयाच्या दिवशी. आणि आता ना पावसाळ्याचे दिवस म्हणजे संपत आलाय पावसाळा, पण परतीचा पाऊस येणारच आहे. सकाळीच मी न्यूज वाचली की पंजाबराव डख यांची न्यूज होती, एकवीस तारखेपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळं दोन दिवसात आहे ना सगळं घरदार सगळं आवरून घ्यावं लागेल पित्र झाल्यानंतर लगेच, कारण नवरात्राला आहे ना घरदार सगळं आवरून काढावं लागतं, सगळे घरातले कपडे धुवावं लागतात आणि पाऊस जर एकदा लागला तर मग कपडे पण वाळणार नाहीत आणि मग वाळले नाही की त्याचा आंबट वास येतो. त्यामुळं असं सगळं कपडे वपडे आवरायला काढायचेत, म्हणलं पटपट आवरून घ्यावं आता. आणि मला पित्र जेव घालायची पण तयारी करायची. तर पित्र जेव घालायचं म्हणलं ना खूप सारे पदार्थ करावे लागतात, शाकभाजी, त्यानंतर बरंचसं असतं. आणि पित्र जेव घालायचे म्हणलं का सगळं व्यवस्थित झालंच पाहिजे, कारण वर्षातून ते दोनदा जेवायला येतात आपल्या घरी, मग व्यवस्थित झालं पाहिजे असं वाटतं. त्यामुळं खूप ॲक्टिव्ह राहावं लागतं, खूप म्हणजे हाल होती माझी बरं का. पण वरचं काम मला मुलं फौजी साहेब करू लागतात, पण स्वयंपाक मलाच करावा लागतो. तर पित्र आहेत ना, मी दोन जोड्या जेवू घालत असते, म्हणजे सासू सासऱ्याची एक जोडी आणि माझ्या आईवडिलांची एक जोडी. तर माझी आई पण सुहागनच गेलेली आहे आणि माझी सासू पण सुहागनच गेलेली आहे. माझ्या आईवडिलांना आणि सासू सासऱ्यांना मी तृतीयाच्या दिवशी जेवू घालत असते, कारण माझा भाऊ माझ्याकडेच आहे आणि माझा भाऊ माझ्याकडे नव्हता तरी पण मी माझ्या आईवडिलांना पहिल्या पहिल्यापासून जेवू घालते, सासू सासऱ्यांना पण घालते आणि आईवडिलांना पण घालत असते. तर आईवडिलांना सासू सासऱ्यांना मी तृतीयाच्या दिवशी जेवू घालायचे, कारण दहावा झाल्यानंतर ब्राह्मणांना मी लगेच विचारावं लागतं ना, आपल्याला ते महिने वळायचे असतात ना. तेव्हा मी विचारलं होतं, तर ब्राह्मण बोलले की तुम्ही वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय म्हणजे पित्र जेवू घालत नाहीत. तर मी सगळं ब्राह्मणाच्या याच्यावर चालत असते, काय ते कसं सांगतात काय सांगतात. तर तेच म्हणले होते की वर्ष श्राद्ध झालं, चौक भरणी झाली की मग तुम्ही पित्र जेवू घालू शकतात. तर तेव्हापासून त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी तृतीयाच्या दिवशी जेवू घालायचे. पण मला इथल्या बऱ्याचशा बायका बोलल्या की तुझी आई सासू आयो गेलेली, मग तू आयो नवमीच्या दिवशी का नाही जेवू घालत? तर माझ्या मनामध्ये थोडीशी शंका आली. मग इथल्या ब्राह्मणाला मी पुन्हा विचारलं, मी नेहमी त्यांच्याकडे विचारत असते ना, त्यांना विचारलं तर ते बोलले की जेव्हा स्त्री आहेव जाती एकटी तेव्हा ती आहेव नवमीला आपण जेवू घालतो आणि त्याच्यानंतर तिचे पती जातात ना तेव्हा त्यांची दोघांची मग तिथी बदलती आणि दोघांची तिथी एकच येत असती, तर दोघं पण एका दिवशी जेवू घालावं लागतात मग. तर त्यानंतर मग आईची आणि सासूची तिथी बदलली, आहेव नवमीची सोडून द्यावा लागती आणि मग आपण जेव्हा सासऱ्यांची तिथी निघते ना, सासऱ्यांच्या याच्यावरच आपण म्हणजे आईवडिलांना दोघांना पण सासू सासऱ्यांना जेवू घालावं लागतं. मग त्यांची तिथी बदलल्यामुळं तृतीयाच्या दिवशी जेवू घालावं लागतात. तर ब्राह्मणांनी इतकं छान समजून सांगितलं ना मला. तर ते बोलले की जेव्हा आपण आईवडिलांच्या घरी असतो तेव्हा आईवडिलांचं आडनाव आपल्या मागं लागत असतं आणि आपलं एकदा लग्न झालं की मग नवऱ्याचं आडनाव आपल्या मागं लागत असतं. त्यामुळे स्त्री जर आयो गेली तर तिची तिथी नवमीची असते जेवू घालायची आणि त्यानंतर तिचे पती गेले ना मग जी पतीची तिथी निघेल ना म्हणजे पित्र जेवू घालायची त्या तिथीवर मग त्या बाईला पण स्त्रीला पण जेवू घालावं लागतं, मग दोघांची तिथी एकच निघत असती. तर असं बोलले ते. तर जे मी विचारलं ना ब्राह्मणांना त्या दिवशी, म्हणजे सत्यनारायण पूजेच्या दुसऱ्या दिवशी का आदल्या दिवशी विचारलं होतं मी, तर ते सांगितलं मला त्यांनी. त्यामुळं म्हणलं तुम्हाला पण तुमच्याशी थोडंसं शेअर करावं, म्हणजे तुम्हाला थोडंसं त्याच्यातून माहिती मिळाली तर मिळाली. कारण असं म्हणतात देव आपल्यावर कधीच नाराज होत नसतात, पित्र नाराज होत असतात पण देव कधीच नाराज होत नाही. तर आपण एक वेळेस देवांचं नाही केलं किंवा लेट केलं किंवा थोडंफार केलं तरी चालतं, पण पित्रांचं आपल्याला प्रॉपर करावंच लागतं. तर पित्र जर रागवले ना तर खूप अवघड होत असतं, त्यामुळं आपल्याला पित्रांचं व्यवस्थित करावं लागतं.
तर मी असं पितरांचं सुद्धा व्यवस्थित विचारत असते. सासू सासरे माझे वारल्यानंतर त्यांचे मी जे मृत्यू प्रमाणपत्र असतं, किती वाजता वारले, काय वारले, कोणत्या दिवशी वारले, सगळं दाखवून मी सगळं विचारून घेतलं होतं. म्हणजे काही न वारल्यानंतर शांत्या पण निघतात ना, तर ती शांती पण घालावी लागते. तर माझ्या सासू सासऱ्यांचं माझ्यावर खूप जीव होता, खूप जीव लावायचे ते मला. तर माझे सासरे तर शेवटपर्यंत मला मम्मीच म्हणायचे, कारण सासूबाई वारल्यानंतर सासरे माझ्याकडेच होते ना. म्हणजे गावाचं माझं घर होतं ना, तिथं सासू सासरे राहायचे गावाकडं, कारण त्यांना इकडं सिटीमध्ये करमत नव्हतं, आवडत नव्हतं. पहिल्यापासून ते तिथंच राहिलेले ना, त्यामुळे ते म्हणायचे आम्हाला नाही करमत तिकडं केडगावला. तर मग ते तिथंच राहायचे. मी म्हणजे केडगाववरून सगळं पुरवायचे त्यांना, कॅन्टीनचं सामान, किराणा, खर्चायला पैसे, दिवाळीसुद्धा मी इकूनच करून द्यायचे त्यांना. पण ते तिथंच राहत होते. नंतर मग सासूबाई वारल्या, त्यांना अटॅक आला होता, त्या वारल्या. त्यानंतर मग सासरे मग माझ्याकडं केडगावला आले. मग तीन चार वर्ष ते माझ्याकडेच होते केडगावला. फौजी साहेब आणि हे चौघं भाऊ होतं, पण कसं आहे ना, मीच सांभाळेल माझ्या सासू सासऱ्यांना. लग्न झाल्यापासून माझ्याकडेच होते ते. तर मी म्हणजे आता माझे व्हिडिओ सगळे नातेवाईक सगळे बघतात, पण जे आहे ते रिअल मी जे आहे ते सांगत असते. तर मग मी सांभाळले माझ्या सासू सासऱ्यांना. माझे सासरे मग केडगावला आले, माझ्याकडेच राहिले ते. त्यांना इथं म्हणजे नवीन आल्या आल्या केडगावमध्ये करमत नसतं ते, दिसाडा दोन दिवसाला जायचे गावाकडे त्यांच्या मित्रांना भेटायला, भेटून यायचे संध्याकाळी लगेच, म्हणजे सकाळी गेले का लगेच यायचे संध्याकाळी तेव्हा मागं घरी. तर असं करायचे. पण नंतर नंतर त्यांना इतकं करमायला लागलं ना इथं केडगावमध्ये, मग ते जातच नसं गावाला. तर असं आहे. तर मुलं मला मम्मी म्हणायचे ना, तर माझे सासरे पण मग मला मम्मीच म्हणायचे. इकून तिकून फिरून म्हणजे गावामध्ये केडगावमध्ये ते फिरायला जायचे थोडंसं पाय मोकळा करायला. फिरून आले की लगेच म्हणायचे, मम्मी काय करती, आवरलं नाही का तुझं, मम्मी नेहमीच काम करत राहती, काही ना काही करतच राहते असं म्हणायचे. आणि केडगावमध्ये फिरायला गेले की येताना ते मग आम्हाला खायला वगैरे घेऊन यायचे असं. तर खूप जीव लावायचे. तर अशामुळे त्यांना मग मम्मी म्हणायची सवय लागली होती मला ना, तर ते मम्मीच म्हणायचे मला. तर त्यानंतर मग माझे सासरे पण आजारीच होते. मग सासू वारल्यानंतर चार वर्षात मग सासरे पण वारले. तर असे सासू सासरे वारले. त्यानंतर मग आता गावाला मग आमचं काही जा जाणं जास्त होत नाही. सासू सासरे होते ना गावाला, तर आमचं म्हणजे सात आठ दिवसातून म्हणजे मुलांना सुट्टी असली ना शनिवार रविवार, मी लगेच मुलांना घेऊन गावाकडे जायचे. तर त्यांचं सगळं व्यवस्थित पाहून यायचे. पण कसं आहे ना, ते वारल्यापासून गावाला जाणंच होत नाही आता. आमची शेती पण माझे मोठे भाईच करतात आणि तेच खातात, त्यामुळं आम्ही काही लक्ष देतच नाही. वावर आहेत ना आमचे नावचे, मग काही विषय नाही, वावरं कुठं जातात, मग तेच करून खातात असे. तर मंडळी असं आयुष्यामध्ये ना इतके उतार चढाव बघितलेत ना, जसं जन्माला आली तसं चालूच आहे. आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा खूप स्ट्रगल केला आयुष्यामध्ये. तर माझा जीवन प्रवास पूर्ण मी तुम्हाला नंतर निवांत सांगणारच आहे. पण सध्या आहे ना थोडेसे म्हणजे सणावाराचे दिवस आहेत ना, खूप घाई गडबड असते, कामं असतात, सगळे सणवार आपल्याला वर्षाचे व्यवस्थित साजरे करावे लागतात ना. तर आपल्या एवढे दिवाळी दसरा झाला ना, मग मी तुम्हाला व्य निवांत माझे जीवन प्रवास कसा झाला काय वगैरे आत्तापर्यंत सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, पण ते निवांत सांगू आता.
तर हे बघा असं कपाटामध्ये मी माझं सामान ठेवत असं डेकोरेशनचं सगळं, म्हणजे पार्टिशनमध्ये कपाटाचं ना, तर अलीकडल्या कपडे म्हणजे कप्प्यामध्ये सगळं मुलांचे कपडे राहतात आणि एकीकडं ना सगळे म्हणजे डेकोरेशनचं सामान असं मी ठेवत असते एका जागेवरती, म्हणजे टायमाला मला सापडतं सगळं. तर हे बघा माझा मोठा मुलगा ना त्याला अजिबात कसल्याच कामाचा कंटाळा नाही, जे काम सांगन तो कधी नाही म्हणणारच नाही, लगेच हा मी करतो असं म्हणणार आणि सगळं कामं मला तो घरातले असे छोटे मोठे करू लागतो घरी असल्यावर. सध्या तर त्याचं काही कॉलेज नाही अजून, तर तुम्हाला असं काम करू लागतो. आणि बारका मुलगा अभ्यास करतो ना तर त्याला मी अजिबात डिस्टर्ब करत नाही, तर तो अजूनच आळशी होतोय. त्याला काही काम सांगितलं ना त्याला दोन तीन बाऱ्या आवाज द्यावा लागतो, तेव्हा तो कुठं येतो आणि मग तो करतो असे. तर माझा भाऊ आणि मोठा मुलगा आहे ना आणि फौजी साहेब असं मला घरात भरपूर कामं करू लागतात, पण छोटा मुलगा आमच्यात नसतो, तो त्याचा अभ्यास भला आणि तो भला असे. आता बघा या कपाटामध्ये सगळं डेकोरेशनचं सामान ठेवलं मी आणि त्यानंतर हे बघा हॉलसुद्धा व्यवस्थित करून घेतला. तर ह्या खिडकीजवळ ना मी असं डेकोरेशन करत असते गणपती बाप्पांचं, त्यानंतर आपलं असं काय कुठलं म्हणजे पूजा असली ना मोठी तर इथं करत असते, तुम्ही बघू शकता खिडकीजवळ. तर सोफा व्यवस्थित लावून घेतला, त्यानंतर टिपॉय व्यवस्थित केला, सगळं हॉल व्यवस्थित केलं. आणि हे बघा सगळं सेटअप व्यवस्थित झाले. आता असं हॉल व्यवस्थित असलं ना बरं वाटतं, म्हणजे पाहुणे रावळे आले ना की छान वाटतं. असं राडा असलं की मग ते आपल्यालाच कसं तरी वाटतं. आता डेकोरेशनचे सामान काढलं होतं ना मी, ते कपाटात व्यवस्थित ठेवून दिलं. त्यानंतर घर व्यवस्थित केलं, एकदा झाडून झुडून पोचा सगळं मारलं. नाश्त्याचे थोडेसे भांडे होते ते घासून घेतले आणि दिवाबत्ती करून घ्यावं म्हणलं. तर रोजची दिवाबत्ती करायची ना मला, तर देवांना फक्त मी आंघोळ घालणार आहे, आज काही उजळवणार नाही आहे. तर त्याच्या समया वगैरे काढल्या होत्या ना मी गणपती बाप्पाच्या, आपण गणपती बाप्पाजवळ समया लावले होते, दिवे लावले होते. त्यानंतर मी हळदीचे लेपन करायचे रोज, त्यासाठी पण दिवे वापरायचे असे आलटून पलटून, तर ते दिवे पण बरेचसे घासायला. तर हे बघा सगळे दिवे काढलेत मी, तामण काढलेत, तांबे काढलेत, जे कलश असतात ना तर ते पण माझ्याकडे दोन तीन येतं. तर दोन होते आधी, म्हणजे मोठा एक कलश होता आणि मीडियम साईजचे दोन कल म्हणजे तांबे होते, असे कलश होते. तर मला त्या दिवशी काय झालं, एक कुलदेवीचा कलश असतो आपल्या मंदिरामध्ये नेहमीचा, आणि गणपती बाप्पाजवळ आपण एक कलशाची स्थापना केली होती आणि सत्यनारायण पूजा घालायची होती. तर सत्यनारायण पूजेमध्ये सुद्धा आपल्याला एक कलश लागत असतो, तर तेव्हा कमी पडला एक कलश मला. आणि होता तर हे बघा अलीकडे जो छोटा आहे ना तो होता आणि त्याच्यावरती काही नारळ मावतच नाही. मग फौजी साहेबांनी त्या दिवशी नवीन एक कलश मला पुन्हा घेऊन आले. तर अलीकडला जो मीडियम साईजचा मधला मोठा आहे ना तर तो घेऊन आले फौजी साहेब एक कलश. मग तर असे फौजी साहेब म्हणले की तुला पूजेला नंतर होईनच, कामालाच येतेत देवाचं साहित्य. तर देवाचं साहित्य मी असं प्रत्येक महिन्यामध्ये एक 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 असं आणता राहते, काही एकदम काही कोणतं होत नसतं, त्यामुळं प्रत्येक महिन्यामध्ये थोडं थोडं मी घेत राहते. तर असे तर आता हे समया, दिवे, कलश, ताम्हण सगळं मी आता घासून घेते व्यवस्थित. तर देवाचं हे दिवे, समया सगळं आपल्याला निवांत व्यवस्थित घासावं लागतं, नाहीतर थोडंफार तेलकट राहिलं ना ते तसंच राहून जातं आणि त्याच्यावर मग मेनचट थर चढतो आणि ते काळपट मग पटकन निघत नाही. त्यामुळं मला खूप वेळ लागतो एवढे समया, सगळं दिवे ताम्हण सगळं घासण्यासाठी, त्यामुळे मी निवांतच घासत असते याला. आणि समया, दिवे, ताम्हण सगळं मी म्हणजे पितांबरीनेच घासते. थोडंसं आपलं विंबार लिक्विड आहे ना भांडे घासायचं ते, आणि ते पितांबरीने घासते. आणि देवांसाठी मी पितांबरीच वापरायचे, पण बऱ्याचशा ताई बोलल्या की पिप पितांबरी नको वापरत जाऊ, त्यामुळे मी आता चिंचेनी दह्याने त्यांनी आता देवांना उजळत असते. तर बऱ्याचशा ताई बोलल्या की गोदाजल त्यांनी म्हणजे देव खूप छान उजळतात, ते वापरत जा, केंद्रामध्ये मिळतं. तर आमच्या इथं मी दोन तीन केंद्र तिथं पाहिलं तर नाही मिळालं. आणि नगरला पण मी गंज बाजारामध्ये बघितलं तर मला तिथं पण नाही मिळालं गोदाजल. आता नगरला आहे ना यांचे एक मित्र राहतात, तर त्यांना बघायला सांगितले मी, तिथं मोठं केंद्र आहे ना सावेडीला, तर तिथं त्या केंद्रामध्ये त्यांना पाहायला सांगितले, बघू आता मिळालं तर मिळालं. आता हे आपल्या समय आहेत ना मीडियम साईजच्या, तर त्याच्या खाली असं समय खाली अटॅच प्लेट येते ना, तर आपल्या समयला नाही आहे, त्यामुळे म्हणलं हे जे प्रसादासाठी मी प्लेट आणलेत ना, तर त्याच्यातली एक छोटी प्लेट आहे ना समय खाली छान मावती, तर ती एकच आहे, पण अजून एक आणावं लागन. तर प्रसाद ठेवण्यासाठी पण मी अशा प्लेट आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर देवाचे सगळे दिवे, ताम्हण, तांबे सगळं घासून झाले आणि देवांना फक्त मी आज आंघोळ घालून त्यांना स्थान दिले, देवांना काही उजळवलं नाही. तर सगळं देव उजळल्यानंतर आम्ही जेवण केलं, थोडा दुपारी आराम केला आणि संध्याकाळी मुलं बोलले की खूप दिवस झाले तू दही भल्ला केलाच नाही, तर त्यांना असं उडदाच्या डाळीचे भजे खूप आवडतात, तर ते दह्याबरोबर खातात मग. तर ते बनवले मी, दोन तीन तास डाळ भिजवली उडदाची, ती मिक्सरला वाटून घेतली, थोडंसं मीठ घालून त्याला छान फेटून घेतलं आणि ते असे म्हणजे भजेसारखे काढले की छान फुलतात, अजिबात सोडा वगैरे टाकावा लागत नाही. तर ते दही भल्ला मी मुलांना बनवून दिला. त्यानंतर एकीकडं भात शिजायला घातला होता आणि म्हणलं बाहेरची दिवाबत्ती करून घेवा संध्याकाळी आता. तर असं इतकं काम असतं ना दिवसभर, अजिबात म्हणजे आराम करायला सुद्धा वेळ नाही मिळत, तरी पण दुपारचं मी अर्धा एक तास आराम करत असते. तर आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.